नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj आणि विचारते आपलं स्वागत करतो. आता मी आहे रोडपाली सिग्नलजवळ आणि मी दाखवतो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. खूप मोठा एक असा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि ॲम्ब्युलन्स देखील आलेली आहे आणि एवढा खतरनाक हा ॲक्सिडेंट आहे की जो बाईक सवार होता तो जाग्यावरतीच त्याचा मृत्यू झालेला आहे आणि जी गाडी होती ती पुढे गेलेली आहे आणि नक्कीच ती पोलिसांनी पकडलेली देखील आहे. आणि आता बघू शकता ॲम्ब्युलन्स आणि पूर्णपणे दाखवतो. भरपूर प्रमाणात लोकांची गर्दी देखील आहे आणि पोलीस पाहणी करत आहेत पूर्ण. बघू शकता पोलीस प्रशासन लोकांना साईडला हलवण्याचं काम करत आहे. खूप भयंकर असा ॲक्सिडेंट. जवळजवळ दुपारचे 3-3:30 वाजलेले आहेत. ट्रॅफिकही मोठ्या प्रमाणात झालेले आहे, त्यामुळे तरी पोलीस प्रशासन ट्रॅफिकचाही बंदोबस्त करत आहे आणि सॉल्व करत आहेत. पोलिसी नागरिकांना आवाहन करत आहेत बाजूला होण्याचा. नक्कीच खूप भयंकर असा ॲक्सिडेंट. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.